अँगल ह्योच आला पाहिजे बरं का. तिकडून अँगल जर लावला ना तिथं लोक फोटो काढते आणि इकडे आपल्याकडे शूटिंग करत बसतात.
फॉर्मॅट केले का होती? फॉर्मॅट केले का?
पुन्हा काय समजा एखादा वाद झाला किंवा काय झालं फक्त
फिरा नुसतं पुढं.
ओ शाणे, इतक्या लांब जायची गरज नाही. आता जरी ठरवलं ना ह्या क्षणापासून दारू सोडू शकतो.
नाही नाही, तिथं जाणार, तिथं जाणार.
कोणी बंद बंधन कोणी घातलंय तुम्हाला?
अहो
कारण काय कपटी मित्र आहे त्यांच्या टेन्शनने मी दारू पितो. बालाजीला नवस बोलणार आहे मी.
हा
तुम्हाला चिठ्ठी आमच्या देखता द्यायच्या, फक्त वहीन ती घेऊन या.
हा नाही नाही,
तुमच्या देखता देतो ना मी. बस
तिथं लिहिताना काय करायचं, तिथला बिकट घ्यायचा,
तीन चिठ्ठ्या तिथला
कुठल्या माझ्या ती एकाच नावच्या तीन
खिशात घालतोय ते,
हा
खिशात घालतोय
बरोबर, ती खिशात घालतोय
इथं
ते घ्यायचं.
ती.
आले हा
आणि हे तारे हे घे सुभाष मदने अध्यक्ष, रामभाऊ जगताप आणि बाळासाहेब शिंदे.
हे बघ
एवढं मोठं जेवणाची नियोजनाची पार्टी, आता त्यात रामभाऊची पार्टी म्हणल्या हो एकच नंबर जेवण होणार ना तिथं.
नाही तरी पण मी सुभाषराव घरी जाऊन भाकरी खाऊन येणार व्हायचं, मला तिथला नियम नाही.
मी रुपया आणि हा बघा
म्हणजे ज्यांनी जेवण दिले त्यांचाच छापा काटा उडवाय निघाला तुम्ही.
शंभर टक्के मी बी आहे ना त्यात.
एक काम करू बाळासाहेब, नाही आम्ही पर्याय काढतो बाळासाहेब.
थांबा, मी माझा ऐका सुभाष. नाही नाही पर्याय नाही. माझ थांबा थांबा, माझा ऐका. छापा पडला तर तू पार्टी द्यायची, काटा पडला तुम्ही पार्टी द्यायची, आणि रुपया उभा राहिला तरी मी देणार.
बघा माझा मित्र आहे.
ले माझं नाव ले पटके ना. पण कला ही डोकंबाज आहे आचारी सुगरणपणा ती माझ्या हाताला.
अरे हे बघून एवढं चवीच आहे का नाही?
हा ह्याच्यात कुसुम, हा कुसुमने आजपर्यंत ह्याच्यातच माल मसाला वापरून आम्हाला मोठा केला.
तुम्ही बघूनच चाट चाल, बघूनच चाटू चाटू खा चाल. माणसं म्हणते ना काय भाजी चांगली किती, आम्ही बघून चाटू चाटू खाल्लं, ती हेच बघून बघ.
हा
रस्त्याचं काम केलं.
तेवढ्यात तुम्ही आल्या हे काय ह्यांच्या घरचं रस्ता त्याच्यावर तापू दे मग.
अ सरपंच, आवराव चौथ्याच दिवशी रस्ता उघडलाय. हा कॉन्क्रीटचा रस्ता उघडला नाही तर तुमच्या गणाने ट्रॅक्टर त्याच्यावर घातला. अरे ते थोडं सुकून द्यायचं असतं ना.
आपण उकरा नका, पण त्यात गावलं सगळं शेड वाटत खाली.
पाणी कुणी मारायचं तुमच्या घरापासून गेला आणि तुम्ही वापरणार करायचं
हा बरोबर. अरे तुम्हीच मारायचं, नीटनेटकं जपायचं लगा. मी काय काय बघायचं पाणी मारायचं राहू द्या.
ती विषय घेऊ अगोदर.
कुठला रस्त्याचा?
नाही नाही, काम काम झाली, काम दोघा दोघांनी दोन काम केली.
रामभाऊच्या विषयावर पण
आता तिसऱ्या कामाला प्रस्ताव आपण आमदार साहेबाकडे दिला.
आणि रामभाऊच्या
बोलून सांगा पाहिजे एक सोयाबीन मास्तर म्हणून
मटण करणार तिथं चर्चा होणार आमच्या हातात.
मला काय खायचे ते कार्य.
आज
जाऊ दे, घेते दोन चालत तिकडे.
आल्याला उतारला म्हणला नेवशान फक्त हाना नव्हतं पाहिजे, म्हणलं हा हाना नव्हतं पाहिजे का जीव मारलाय मला का?
बिरज
असं करा.
नाही, ते तिकडे त्यांना ते त्यांचं ते शे सेपरेट करणार म्हणजे ते गांडवलेलं दिसते बरोबर आपल्याला त्यांचा मालकांचा काही मागते भिकारी आले ती माझ्या मागे तिथं वजन वाढवले त्यांनी.
हा. मटन संपलंय म्हणा.
हा, संपले संपले म्हणायचं सगळं.
नाही, मटन
हॉटेल बंद व्हायचं टायमिंगला आलं आणि तुम्हाला फक्त वांग ते तुझं सीन सेपरेट काढून सगळं काहीतरी हुडकून काढतो परत.
चांगलं नाही.
Roll camera Action.
rolling.
ए, माझा आवाज दाब नको तो. या निरा गार्डनचा मालक तो फलटणचा सभापती ताता गुंजवटे आणि मी तालमीत होतो हरियाणाला.
कुठे?
हरियाणाला होतो तालमीत कोष्टा खेळाय दोघ जण.
हरियाणा म्हणा की हरियाणा काय म्हणताय मग?
हरियाणालाच की होतो.
ए बाया त्या दत्ता गुंजवट्यांचं तू सांगतोय ना,
गप्पा.
बेसिन तिकडेच होतं बाहेर, तिकडे कशाला आणलंय मला?
फ्रेम मध्ये नाही येतात तुम्ही बोला. आणि मग असं करा, यांनी जे आता सगळं सांगितलं सगळं सांगितलं हो, काय जेवणाला
पण तुम्ही काय
नाही चालणार इथं.
पाहुणं आम्ही
शांततेत.
तसला नाही कापून टाकेल एक एक.
ए, दीड रुपयाची पंधरा रुपयाचा कालवा काय करतो का बस?
असू दे, बसा. बसा नीट बसा.
कशाला मग? आलोय आम्ही.
जेवल्याशिवाय हालत नसतो, हालत नसतो ना नॉनव्हेज खाल्ल्याशिवाय.
बर. ते मागवलंय मी, थांबताय का तोपर्यंत? मुंबईवरून मागवलंय सगळं मटेरियल.
म्हणजे तुमचा काय दोष नाही.
थर्टी पर्सेंट आमची लय जोमात तयारी असते चालू. एक तर डिसेंबर दिवशी हे नाही असं होईल का?
त्याच्या आईला म्हणजे घरातच साप निघाला म्हणा की. शेवट उ- रोटी संपून उठताय.
घास सुद्धा गेला नाही का? हा, ते हे द्या की. कोणाची ड्रायव्हर कोण आहे त्याचा पायच मोडतो म्हणतो, तुमचा पाय मोडतोय.
आणि आता आबाज पण बघितले मला कोणी सांगायचं अहो अहो
गाडी येईल तुम्ही कॉफीची गाडी दिसेल का?
कुठे नाही दिसली. गाडीमुळे नाही दिसत. Roll sound, roll camera, rolling, action.
मस्ती आली का रे? लगेच ऑर्डर द्या. अरे जा के जा किती गाडी जाऊन दे की तिकडं.
ए जा ना.
नाही नाही पटपट रुपयाच्या गाड्या आहेत आमच्याकडे. आम्ही रस्त्यावर आलो म्हणजे काय भिकारी काय? अशा तर काका नाही, मावशी नाही, मामा नाही.
तुमची चुकी आहे.
आमची उलटा बोलते काय? पाय तोडीन. ड्रायव्हर दहा रुपयाला काय प्यालाय का तेव्हा त्याला?
लावावं लागेल थोडं.
काय म्हणशील? जागीरदार लागून गेला. अं, तुम्हाला पण म्हणतात ड्रायव्हरला बोलव. अं, चल कोण काय म्हणते बघू. चुका त्यांची मेली असतील, आपल्याला दम देत नाही. चल तू नको म्हणायचं, लय आगाऊ माणसं दिसतात, मी नाही
त्यांनी म्हणतात गाडी नीट चालवा, काय करा.
चल तू.
नाही नाही, या जाऊन दारू प्यायला वाटतं बहुतेक.
मस्त उतराव.
माझं तोडतो तुझं.
या जाऊन बस तुम्ही आतमध्ये गाडी.
तू ये, तू ये.
आता हे नाही ना बाळासाहेबांना तुम्ही नाही मारत, बाळासाहेबांना नाही मारत तुम्ही.
राहू दे बाळ्या. थोडा पाय आमचं काय तोडणार ते बघू शकता आता किती तुमचा तुमच्या किती गट आहेत म्हणजे मला पण बघू द्या. काय मागा बसला लावलंय तुम्ही? तुम्ही काय म्हणताय आमच्या पोराला पाय तोडतो, गाडीवर दगड मारतो म्हणून? काय हा? झाला काय काय झाला मुकाबधीर?
म्हणायचं ना हे मुख्य दिसतंय हिच्या आईला, हे मुख्य दिसतंय. हा मुख्य दिसतंय काय ते बोलल्यात काय?
बरं, एकदा हात कर की इकडं.
म्हणलं की
स्माईल नका येऊ द्या.
हसले मग.
नाही नाही, अजिबात स्माईल येऊ देऊ नका.
आला का? मुख्य काय मुख्य काय
म्हणजे ह्यांना मार देतोय दमा आणि गेले गेले कसा द्यायचा?
तू कर की असं.
आ, आ.
मी नाही मी नाही ही. आल्या आल्या लगेच आम्हाला इशारा सुरुवात करत नाही, जास्त जाणायचं मला.
आणि तिकडे जावं लगेच
घ्या, आम्ही रेडी.
उठ की उठ, मारणार होता आम्हाला, उठ. काचावर दगड घालणार होता, उठ. दाखव हात पाय मोडून. दुसरा पळाला काय रे?
Cut cut. थांब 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 थांब.
अरे तो पळून गेला.
रामभाऊ.
तिकडे डायरेक्ट.
तुम्ही कुठं पळणार आहे? तुम्ही पण इकडे पळणार ना?
नाही नाही, भाऊ तिकडे पळणार आहेत ना.
बरं ठीक आहे.
फोनवर होईलच कॉन्टॅक्ट काहीतरी.
प्रेम आठवून दे त्यांना.
परत भेटलो.
हा ठीक आहे.
चला.
कर तू ह्यांना ऐकत नाही बाहेर उठा म्हण तू फक्त उठ की काय झाले म्हणून.
झुकेगा नहीं साला.
आणि तू पण विचार.
बाळू काकाला कुठे सोडून आला आमची?
तुमचे तोंड का सुजले ते? आगी मावळ चावलंय.
भेटले भेटलेच म्हणायचं का ती का?
कोण आहे तुम्ही म्हण, कोण आहे तुम्ही?
हा
गावात नवीन आहे काय?
अध्यक्ष तुम्ही, अध्यक्ष तुम्ही. अयो भाऊ. Roll sound, roll camera, rolling, action.
rolling,
मऊ चावलंय हो तुम्हाला.
हा छोट्या तुला वाटलं.
ए आमिर ऐक की.
मग काय
पप्पूने गाडी नेली वाटतं.
काय तुला पाहिजे मग गाडीचं?
गाडी गाडीवर आणला होता.
कुठं बॅटरी आणायला लावलाय बाप्याला?
गोपाळा जातो डिझेल टाकलं सरांचं बाजार किती लवकर डायरेक्ट जाऊन सुवर्ण लाईन लावून बाजार करायचा.
ए छोट्या, तू कुठे कुठे येणार आहेस?
इथं इथं असं येऊ दे की इथं.
इथे येऊ दे.
गाडी घेऊन येणार
हा, इथे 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 इथे. नाही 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 गाडीवरची इथं.
समोरून.
तुला हात केल्यावर तू तिथं निघ.
छोटे.
मी दहा रुपये
पाठीमागं गाडी पूर्ण.